देशाचे लोकप्रिय नेते डॉक्टर दिनेशजी शर्मा साहेब, इथे उपस्थित आपल्या जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय प्रकाशभाऊ बाळबुदे, नागपूरवरनं इथे आलेले माझे मित्र निशांतजी गांधी, आपल्या विधानसभेचे प्रभारी सन्माननीय अनुपभाऊ ढोके, आपले तालुक्याचे अध्यक्ष गटनेता जिल्हा परिषद सदस्य विनोदजी बांते, जिल्ह्याचे महामंत्री आशुजी गोंडाने, सचिनजी शहरचे अध्यक्ष सचिनजी कुंभलकर, कृषी उत्पन्न बाजार समिती भंडाऱ्याचे सभापती विवेकजी नखाते, हॅलो, आणि इथे उपस्थित सर्व शक्ती केंद्र प्रमुख, सर्व भारतीय जनता पार्टीचे नेते मंडळी, बंधू भगिनी, मित्रांनो, आता शर्मा साहेबांनी आपल्याला मोदीजींनी केलेल्या अनेक योजना, मागील 10 वर्षापासून या देशामध्ये जो विकास होत आहे तो तुम्हा सर्वांना माहिती आहे. अनेक योजना, फक्त योजनेचे नाव घेतले तर आपल्याला जवळपास 2-2.5 तास लागणार. पण मी शौचालयाची योजना असणार किंवा विश्वकर्मा योजना असणार, पंतप्रधान आवास योजना असणार, मोदी आवास असणार, शबरी योजना असणार, यशवंत आवास योजना असणार, आयुष्यमान भारत योजना असणार, कामगार कल्याणची ज्या माध्यमातून आपल्याला पेट्या भेटतात ती योजना असणार, किसान सन्मान निधी असणार, 500 रुपये देण्याची योजना असणार, वॅक्सिन असणार, युरिया सबसिडी असणार, धानाला बोनस असणार, महात्मा गांधी रोजगार गॅरंटीमध्ये MNREGS मध्ये 90 दिवस करण्याचं काम असणार किंवा अनेक अशा योजना असतील, उज्ज्वला योजना असतील, जे मागील 10 वर्षापासून मोदीजी आणि भारतीय जनता पार्टी, राज्य सरकार आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून आपल्या भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये झालं. आणि 5 वर्षापासून प्रत्येक घरी मुक्त राशन, मोफत राशन भेटत आहे. अशा अनेक योजना आहेत जे दोन्ही सरकारच्या माध्यमातून आपल्या या जिल्ह्याला आलेल्या आहेत. आणि निश्चितच अनेक योजना येत असताना, कारण आता योजना थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होतात आणि म्हणून लोकांना असं वाटतं की खासदारांनी काहीच केलं नाही. पण तुम्हाला सांगतो, तुम्हाला जाऊन लोकांना सांगायचं आहे की या ज्या योजना तुमच्या खात्यामध्ये येत आहे, हे जे योजना जे मंजूर होत आहे, हे जे करोडो रुपये जे आपल्या जिल्ह्यामध्ये येत आहे, हे खासदारांच्या प्रयत्नाशिवाय झाले नसते. जर खासदार इथे निवडून आले नसते, सुनील भाऊ मेंढे निवडून आले असते, तर हे एकही योजना तुम्हापर्यंत पोहोचल्या नसते. या तुम्हाला जाऊन ठासून सांगायचे. आज जर आपल्या दोन्ही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात हायवेचे कामं होत आहे, मोठ्या प्रमाणात फ्लायओव्हर झालेला आहे, मोठ्या प्रमाणात सिंचन योजना येत आहे, हे सुनील भाऊ मेंढेंच्या मागच्या 5 वर्षाच्या सातत्याने फॉलोअपमुळे येत आहे. अनेक लोक सुनील भाऊ बद्दल चुकीचा विषय सांगतात, पण मी तुम्हाला सांगतो की सुनील भाऊंनी मागील 5 वर्षापासून आपल्या या दोन्ही जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे याच्यासाठी प्रामाणिक प्रयत्न केले आणि अनेक कामांमध्ये जर प्रयत्न यशस्वी झाले नसते तर 4000 कोटीचे कामं या दोन्ही जिल्ह्यांमध्ये या लोकसभा 1000 कोटीच्या माध्यमातून जे कामं आले त्यातनं रोजगार सुद्धा मोठ्या प्रमाणात आपल्या भागात निर्माण झाला. एखादा उद्योग आला नाही, कारण सुनील भाऊ ज्यावेळेस 5 वर्षाआधी 2019 मध्ये लढले त्यावेळेस नवखे होते, पण आज 5 वर्षात त्यांचा एक अनुभव दांडगा झालेला आहे. त्यांना दिल्लीचं कामकाज समजलं आहे, आता तेही चांगल्या आणि चांगल्या रीत्याने तिथे काम करतील आणि आपल्या भागात चांगला मोठा उद्योग आणण्यात मी त्यांचा सहकार्य करून आपल्या भागात उद्योग आणून पुढच्या आपल्याला हे सगळे विषय आपल्यापर्यंत येणार नाही. पण काँग्रेसवाले म्हणतात की रोजगार निर्मिती केली नाही. अरे करोडो लाखो रुपयाचे कामं आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या राज्यामध्ये, आपल्या विदर्भामध्ये, आपल्या देशामध्ये झाला, हे काय काँग्रेसवाल्यांनी येऊन केलंय? इथे रोजगार झाला की नाही झाला? ज्यावेळेस हायवे बांधला त्यावेळेस इंजिनियर तिथे लागले की नाही लागले? सुपरवायझर लागले की नाही लागले? गिट्टी सप्लायरचा रोजगार झाला की नाही झाला? रेती सप्लायरचा रोजगार झाला की नाही झाला? आणि या माध्यमातून प्रत्येक घरापर्यंत रोजगार पोहोचवण्याचं काम हे आपल्या सरकारने केलेलं आहे. एक अनेक विषय आपल्याबद्दल काँग्रेस पक्ष आपल्याबद्दल अपप्रचार करत असतो. एक सगळ्यात मोठा विषय आहे की संविधान बदलणार आहे, 400 पार झाले की संविधान बदलणार आहे.
हा विषय जास्त फिरवते.
पण मी तुम्हाला सांगतो, लोकांना सांगायचं की बाबासाहेब आंबेडकरचं संविधान नाही बदलणार आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलण्याची कोणाची अवकात नाही आहे, कोणाची ताकद नाही आहे. पण संविधान बदलणार कोणतं? हे जे काँग्रेसची जी दुकानदारी आहे हे बदलणार आहे. हे जे काँग्रेसच्या दुकानदारीचं जे संविधान आहे, काँग्रेस पक्षाचं संविधान आहे, हे आता बदलणार आहे. काँग्रेस पक्षाचे जे संविधान होतं की राजाच्या पोटातच राजा जन्माला पाहिजे, या देशावर राज्य कोण करणार तर राजाच्या पोटात जो जन्मला तोच या देशावर राज्य करणार. हे संविधान बदलण्याचं काम आज आपली सरकारमुळे एक चायवाला या देशाचा पंतप्रधान झाला, झाला की नाही झाला? बाबासाहेबांच्या संविधानामध्ये एखाद्या छोट्याशा गावातली एक आदिवासी महिला या देशाची राष्ट्रपती झाली, झाली की नाही झाली? पण या काँग्रेसचं संविधान काय होतं? नेहरूजीच्या पोटातली इंदिरा गांधी प्राईम मिनिस्टर प्रधानमंत्री, इंदिरा गांधीच्या पोटातला राजीव गांधी प्रधानमंत्री, राजीव गांधीची बायको सोनिया गांधी प्रधानमंत्रीचे उमेदवार, आणि आता काँग्रेसचा उमेदवार कोण? तर या राजीव गांधी आणि सोनिया गांधीचा पप्पू. तर काँग्रेसचं संविधान काय आहे? हे संविधान बचो नाही, हे जे नारे देऊन राहिले संविधान बचो बचाव, ते याच्या संविधान बचाव मध्ये काँग्रेस पक्षाचा संविधान बचाव, काँग्रेस पक्षाच्या राजकुमार को बचाव, काँग्रेस पक्ष के पप्पू को बचाव, हे त्यांचा नारा आहे. आणि ज्यावेळेस त्यांनी म्हटलं की संविधान बचाव, त्यावेळेस तुम्ही नारे द्यायचे काँग्रेस पक्ष का संविधान तुमको बचाना, हमको नहीं बचाना है, हम बाबा साहब का संविधान मानते और बाबा साहब का ही संविधान हम बचाएंगे.
कारण मागील 10 वर्षापासून मोदी सरकार या महाराष्ट्र देशामध्ये काम करत आहे. या 10 वर्षात एकही जण या काँग्रेस पक्षात एकही माणूस असा नाही आहे, आपल्या विरोधात एकही माणूस असा नाही आहे जो मोदीजींच्या कामावर बोट उचलू शकतो, मोदीजींना काय भ्रष्टाचाराचे आरोप करू शकतो, मोदीजींवर कोणताही इतर आरोप करू शकतो. फक्त यांच्याकडे आरोप काय की दलित समाजात जायचं, बौद्ध समाजात जायचं, आदिवासी समाजात जायचं आणि सांगायचं की हे संविधान बदलणार आहे, आरक्षण हटवणार आहे. आम्ही हे गांधी परिवाराचं या देशावर जे आरक्षण लागलेलं आहे, या गांधी परिवाराचं जे या देशामध्ये जे आरक्षण लागलेलं आहे ते आरक्षण आम्ही हटवणार आहे. गोरगरीब ओबीसीचं, अनुसूचित जातीचं, अनुसूचित जमातीचं आरक्षण नाही हटवणार आहे हे सांगायचं. आणि तुम्हाला सगळ्या लोकांपर्यंत जाऊन सांगायचं आहे, तुम्हाला जाऊन सांगायचं आहे प्रत्येक घरापर्यंत की बाबा हे जे बाबासाहेबांचं संविधान आहे हे कोणाला बदलाची ताकद नाही आहे. आम्ही हे काँग्रेसची दुकानदारी बदलणार आहे, काँग्रेसची जी मानसिकता ही बदलणार आहे, काँग्रेसचं जे हे परिवारवाद आहे हे बदलणार आहे. आम्ही संविधान कधीच बदलणार नाही हे तुम्हाला लोकांना जाऊन सांगायचं आहे. आणि मला सांगा, हे सांगता संविधान बदल, मग बदलायचं असलं असतं तर 2014 मध्ये बदललं असतं, 2019 मध्ये बदललं असतं, वाट कशाची पाहायची होती? कारण एक मोदीजी नेहमी सांगत असतात की मोदीजी या देशाचे पंतप्रधान फक्त डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानामुळे झाले. ही गोष्ट खरी आहे की नाही? या देशाचा एक चायवाला या देशाचा पंतप्रधान होऊ शकतो, हे नुसतं बाबासाहेबांच्या संविधानाने होऊ शकतो. तर मोदीजी जोपर्यंत हयातीत आहे, मोदीजी काय जोपर्यंत भारतीय जनता पार्टी हयातीत आहे, जोपर्यंत आपला विचार हयातीत आहे, तोपर्यंत कधीच या संविधानाला कोणीच हात लावू शकत नाही. हे तुम्हाला ठासून लोकांना सांगायचं आहे. या देशामध्ये सगळ्यात हे जे संविधान बचाव संविधान बचाव का ओरडत आहे माहिती आहे तुम्हाला? कारण हे जे काँग्रेस पक्षाचं संविधान आहे या 75 वर्षात कधीच ओबीसी समाजाचा माणूस पंतप्रधान झाला नाही. नेहमी या काँग्रेसच्या राजवटीत या 75 वर्षात नेहमी म्हणजे गांधी जर राहुल गांधी सांगतो मी ब्राह्मण आहे, तर ब्राह्मण समाजाचे लोक हे नेहरू गांधी कधीच कोणता ओबीसी समाजाचा, आणि हे त्यांचं पोट दुखत आहे की भारतीय जनता पार्टीने एका ओबीसी समाजाच्या माणसाला कसं पंतप्रधान केलं याचा त्यांचं पोट दुखत आहे. यांची 75 वर्षाची मक्तेदारी कशी संपुष्टात आणली हे यांचं पोट दुखत आहे. आणि तुम्हाला जाऊन लोकांना सांगायचं आहे की मोदीजी ओबीसीसाठी लढत आहे. मोदीजी मागच्या 10 वर्षापासून जितक्या योजना ओबीसीसाठी आलं, ओबीसी कमिशनला संवैधानिक दर्जा देण्याचं काम मोदीजींनी केलं, ओबीसी मंत्रालय मोदीजींनी स्थापन केलं आणि ओबीसीसाठी लाखो करोड रुपयांच्या योजना मोदीजींच्या माध्यमातून आल्या. विश्वकर्मा योजना ही कोणासाठी आहे?
ती 3500 कोटीची योजना आहे, प्रत्येक ओबीसी समाजासाठी आहे. 12 पगड जातीतील 18 बलुतेदारांसाठी ती योजना आहे. या ज्या आपले जे ओबीसी समाजाचे लोक जे छोटे मोठे व्यवसाय करतात त्यांना सक्षम करण्याची ती योजना आहे. आणि ही योजना ओबीसीसाठी एवढ्या मोठ्या प्रमाणात मोदीजींना आणले. अनेक योजना, म्हणजे आता नाव इतके सगळ्यांचे नाव घेता नाही ना, पण तुमचं सगळ्यांचं काम आहे की या सगळ्या योजना लोकांपर्यंत पोहोचवायचं. आपल्या बूथ प्रमुखांपासून आपल्या बूथ समितीपर्यंत, आपल्या बूथ समितीपासून आपल्या छोट्या कार्यकर्त्यापर्यंत, सगळ्यापर्यंत या सगळ्या संदेश द्यायचा आणि सगळ्यांना ताकदीने काम करायला लावायचं आहे. कारण जास्त दिवस राहिले नाही, 17 तारखेपर्यंत प्रचार आहे. अपनी शक्ति का
याद करवाया.
याद कराया था. वैसे आज आपने हमारे सभी संगठन के जो प्रमुख सैनिक है, प्रमुख हमारे सब सेनापति है, सबको आपने आज हमारे संगठन की ताकत का एहसास कराया. और आज हमारी जो मोदी जी की वानर सेना है, यहाँ पे सब हम संगठन में मोदी जी की वानर सेना है. हम आज से ऐसे काम पे लगेंगे कि कांग्रेस की लंका जलाए सिवा, क्योंकि 19 तारीख को यहाँ से इलेक्शन है, सबसे पहले फेज में यहाँ से इलेक्शन है. और कांग्रेस पक्ष के अध्यक्ष का ये जिला है, यहाँ से वो विधानसभा के विधायक है, तो उनकी लंका सबसे पहले जलाने का काम हमारे भंडारा की वानर सेना, मोदी जी की वानर सेना करने वाली है, ये भी आपको मैं आश्वस्त करता हूं. और हम सब मोदी जी की सेना है, मोदी जी के. माझा खासदार नसला तर त्रास होणार की नाही होणार? पक्ष पाहायचा की नाही? ताकदीने पक्ष राहिला तर आपण राहू, कमल राहिला तर आपण राहू, कमल नाही तर आपणही नाही. म्हणून ताकदीने हे काही कोणाला सुनील मेंढे, परिणय फुके, प्रकाश बाबू निवडणूक नाही आहे, ही तुमची स्वतःची निवडणूक आहे, हे समजून काम करायचं. आणि जसं स्वतःच्या निवडणुकीमध्ये आपण सकाळीपासून निघतो, कामाला लागतो, किती वाजता निघतो आपण स्वतःच्या निवडणुकीत? 6 वाजता निघतो की नाही? हा, निघतो काय नाही निघत? आणि सुनील मेंढेच्या इलेक्शन मध्ये किती वाजता निघणार? फोन बंद करा, फोन बंद करा, अरे फोन बंद करा ना. किती वाजता निघतो निवडणूक? किती वाजता निघते ग्रामपंचायतीच्या प्रचाराला? हा, 6 वाजता ना. आता या निवडणुकीत किती वाजता निघणार? आणि तुम्हाला मी काय निवडणूक कशी लढायची सांगणार नाही, कारण तुम्ही सगळे ग्रामपंचायत निवडणुकी लढलेले आहे, लोकसभेची लढायची आहे. एक एक मतदान झालंच पाहिजे. तो मतदार कुठे असणार? मुंबईला असणार, दिल्लीला असणार, नागपूरला असणार, आणखी कुठं असणार, त्याला घेऊन इथं आणायचं, मतदान करायला लावायचं. लावणार की नाही? ताकदीने एकूण एक घर मार्क करायचं. हे घर कोणाचं आहे? हे भाजपचं आहे का दुसऱ्याचं आहे? आपलं आहे का विरोधकाचं आहे? आणि आपलं मतदान 11 वाजताच्या पहिले झालं पाहिजे, याची जबाबदारी कोण घेणार? आणि मग निवडणुकीच्या दिवशी 19 तारखेला किती वाजता उठणार? 5 वाजता. 5 वाजता उठा, सगळ्यांना फोन करून करून उठवायचा, बूथ प्रमुख पासून सगळे पूर्ण समिती, सगळ्या लोकांचे मोबाईल ठेवायचे, सगळ्याला उठवायचं. आणि की नाही लागला, चालू झाला की नाही झाला, आणि गरगर गरगर फिरत राहायचं, फिरत राहायचं की नाही? आणि आतापासून आराम करायचा का आपल्याला?
आता मी निवडणुकीची धुरा फॉर्म भरल्यापासून स्वीकारलेली आहे. हा, आणि तुम्हाला माहित आहे मी काम कसा करतो. ना तुम ना सोऊंगा और ना तुमको सोने दूंगा. हा, तुम्ही हे समजत नाही की मी काही मागे आहे, माझं पूर्ण लक्ष आहे. कोण काम करून राहिलं तुम्हाला माहिती आहे, माझी काम करायची पद्धत माहित आहे की नाही आहे? हा, तर माझं लक्ष आहे आणि तुम्हाला माहित आहे माझं लक्ष बारीक असतं आणि माझं लक्ष प्रत्येकावर आहे. प्रत्येकाने, आणि तुम्हाला माहित आहे की माझं लक्ष असलं तर मी प्रेमी तेवढंच करतो आणि रागवतोय तेवढंच, बरोबर आहे की नाही? तर आणि कार्यकर्त्यासोबत ताकदीने उभाही मीच राहतो. तर म्हणून असं आहे की ही निवडणूक आपल्या प्रतिष्ठेची निवडणूक आहे. ही निवडणूक आपल्या जर आज आपण त्या निवडणुकीत कमी जास्त झालो तर पुढच्या येणाऱ्या विधानसभेमध्ये आपल्याला अडचण येणार. त्यानंतर जिल्हा परिषदच्या निवडणूक आहे, आपल्या नगर परिषदेच्या निवडणूक आहे, ग्रामपंचायतीची निवडणूक आहे. तर या सगळ्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आजच आपल्याला तयारी करायची आहे. आज मोदीजींना प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक नागरिक या देशातला जुळलेला प्रत्येक नागरिक या देशात मोदीजींचा लाभार्थी आहे, आहे की नाही आहे? एकाच जण कोणी म्हणणार का मी लाभार्थी नाही आहे? सभेत जायचं, भाषण म्हणायचं आणि ते सांगायचं की इथे मोदीजींचे लाभार्थी कोणी हात वर करा, किंवा मोदीजींचा लाभार्थी कोण नाही त्यांनी हात वर करा. एखाद दोन लोक असतील काँग्रेसचे उचक्के, ते हात वर करतील. तर म्हणायचं का मोदीजी कोणती योजना नाही भेटली का? तो म्हणा वॅक्सिन भेटलं की नाही, वॅक्सिन भेटलं की नाही भेटलं? तर म्हणा वॅक्सिन भेटलं म्हणून तू जिवंत आहे, तू जिवंत मोदीजीमुळे आहे. हे सांगायचं प्रत्येकाला. कारण जसं हे जामनजी आपल्याला आपली शक्ती दाखवायला आले, तसं लाभार्थ्यांनाही सांगण्याची गरज आहे की बाबा लाभार्थी लाभ जे भेटलं ते तुला हवेत नाही भेटलं, हे मोदीजींमुळे भेटलंय, सांगायची गरज आहे. गरज आहे की नाही आहे? आजपासून लागणार की नाही लागणार की परत आपल्याकडे दिवस कमी आहे, 14-15 दिवस आहे. ताकदीने आजपासून कामाला लागायचं आहे. लागणार की नाही लागणार?